मॅडम आपल्याला आहे ना वाचन करून दाखवेल.
एक दोन शेततळे होते.
ज्या ज्या मिटिंग झालेल्या आहेत त्याच वाचन करून दाखवते.
लोकांचे लागत होते तुम्ही म्हणते हे, हे,
100% विहिरीचं काम झालेलं आहे आपलं MREGचं, त्याच्यामुळे ज्याला लागायचं 2-5 लोकांना देऊ ना आपण विहिरी.
फुकट आहे का? 50-50 हजार वाटायला
खर्च आहे त्या विहिरीला, ते काय फुकट थोडं होणार आहे.
तुम्ही म्हणता शेततळे घ्यायचं, शेततळे खर्च आहे.
ते खर्च वगैरे ते तुमचा विषय आहे, परंतु याच्यामध्ये विषय असतो म्हणून मी सांगू लागले.
तुमचा विषय तुम्ही रेकॉर्डवर घ्या ना फक्त.
नंतर काय होते, हा ठराव होतो या वर्षामध्ये आणि नंतर 1-1.5 वर्ष त्या तारखेतला ठराव लोक मागत
मला बजेट लेबर बजेट मध्ये जेवढा विहिरी टाकायचा तेवढा टाकून द्या, ते गावाला घ्यायला तेवढा टाकून द्या.
नावं लागतात ना त्याला.
काय नुसते नाव घेता 10 वर्ष.
नाव देणार आहे तुम्हाला.
मागून कशी लिहून येऊन ते ठराव?
अरे देते ना लोकं.
शेततळे कोण कोण होईल? कोण घ्यायचे शेततळे?
एक काम करा सरपंच, भागराला.
नाव लिहायला लागल्यावर सांगा, तुम्हाला लगेच नाव देतो.
काय गोष्ट आहे? काय ते आम्हाला आम्ही स्वतः 35,000 रुपये घातले सरपंच.
लेखी घ्या तशी.
हा.
लावून म्हणजे मग काय होतं त्याला, म्हणजे आम्हाला बी कळत, आम्ही बी याच्यात होतो म्हणून.
खरी गोष्ट आहे, बरोबर आहे.
तुम्हाला सांगू का, इथले ज्यावेळेस तुम्ही घर सुरक्षेचे ऑनलाईन करीत होते त्या टायमाला मॅडम मागं मी स्वतः बघितल्या, म्हाताऱ्या बाया त्यांना चालता येत नव्हत्या मॅडम त्या बाया पाठीमागं मी स्वतः इथलं पाहिलं.
पाठीमागं चालले. मी गावातला रहिवासी ना, बॉडी सांगू राहील तुम्हाला का गावातला रहिवासी द्यायचा आजचा उतार, तू म्हणते मला पाणी करायला यावं लागेल. आमचा त्या गावात जन्म झाला 50 वर्षापासून आम्ही राहतो तिथं, आणि तू म्हणतो मला पाणी करायला यावं लागेल.
किती बार सगळ्या गावात येतील, आमच्या गावात
मला बॉडी सांगू राहिली, अध्यक्ष सांगू राहिले आजचा उतारा मॅडम देऊन टाका.
आमचं नाही
गायराना मधला नाही, गाव ठाण, गाव ठाण, गाव ठाण, गाव ठाण, गाव, मी गाव ठाण्याचा बोलू राहिलो का नाही? ऐका, ऐका. ऐ, थांबा, थांबा. तू गाव ठाण्यात आहे, गायरानात आहे? याचा उतारा का नाहीये? यांना 8 महिने झाले तुमच्या ग्रामपंचायत चक्र मारतो, का नाही याचा आजचा उतारा? हा? का तुम्ही झालं तुम्ही हाल करता? हे राजुराचे ठीक आहे. हे एक आहे. हा, थांबा, थांबा, मॅडम. हा? तुमच्या आजच्या उतारा द्यायला याचं कारण द्या आम्हाला.
मी पण गाव ठाण्यात गरीबातून पैसे मागते.
आता माझ्या शेजारी घर बांधलेलं आहे माझ्या
आहे ना सपोर्ट दाखवायला.
आता कसे बोलले पोलीस पाटील?
काय गायरानात आणि तिथं
झाले ना?
घरकुल आहे म्हणून गायरानात आहे ना सपोर्ट आहे ना दाखवायला.
एक हातात होती.
याच्या घरकुलाचं बी काय ते सगळं मॅडम सांगते.
किती दिवस झाले?
ऐका, सगळ्याला सांगते.
किती दिवस झाले?
एक विषय लिहून द्या, विषय लिहून.
करू राहिली मॅडम, का डिलिव्हरी राहिली, तुम्ही बडबड चालली तुमची. आणि आम्ही बोललो का आमच्या घरी आणले तर प्रसिद्धी आहे. तुम्ही मुकाटच बसा. हे काय चाललं तुमचं वाला?
2000 4 घरकुलं मंजूर होऊन
आणि तुम्ही सगळे बडबड करू आले, तेव्हा नव्हती प्रसिद्धी.
पासून आणि मी आल्यानंतरही असे विषय उद्भवले की काही लोकांना अजिबात नमुना 8 नाही, त्यांना शेत पण नाही घरकुल बांधायला, तर यांना जागा उपलब्ध होत नव्हती. तर मग आपल्याला पंचायत समितीमार्फत, जिल्हा परिषद मार्फत नेहमी सूचना देण्यात आल्या की ज्यांना जागा उपलब्ध नाही त्यांचे नावं द्या आणि ते शेत पण नाही असं सगळी त्यांची माहिती करून ठराव घेऊन त्या आम्ही त्यांना जागा उपलब्ध करून देतो. तर त्यानुसार आम्ही आणि जागा उपलब्ध नाही, ते पंडित दीनदयाळ नाही, दीनदयाळ नाही, फक्त जागा उपलब्ध नाही, ते काही योजना नाही.
योजनेमार्फत मॅडम. हा, पण असं सांगा ना त्यांना.
म्हणजे शासनाचं म्हणणं होतं आम्ही यांना करून देऊ. प्रस्ताव सगळीकडे पाठवले, एक वेळ नाही, दोन तीन वेळ पाठवले, परंतु त्याच्यामध्ये यांना काही जागा उपलब्ध झाली नाही, त्याच्यामुळे त्यांचे पेंडिंग आहे.
जागा आमच्याकडे ऑलरेडी आहे ना मॅडम.
पण ते त्या नावावर
पण तुम्ही बाकीला दिले ना 8 दिवस.
सगळ्याला दिले ना, सगळ्याला, कोणाला नाही दिले, गायराला सध्या.
म्हणजे बांधकाम कसं काय केले मग त्यांनी?
पहिले झाले.
नाही नाही, आता तुमच्या काळात बी व्हायले.
हा, व्हायला ना.
तुमच्या काळात बी व्हायले.
आपल्याला दाखवायला.
मला काय म्हणलं, त्यांचे हप्ते पडले मॅडम.
मी नकार दिलेला आहे.
मॅडम, तुम्हाला सांगतो, तुम्ही नकार दिला पण त्यांचे हप्ते कसं काय पडले मग? क्लिअर कसं काय झाले हप्ते?
मी पंचायत समितीला कळवलेलं आहे. इंजिनियर येतात, बघतात, ग्रामसेवकांना कधी काही सांगत नाही.
नाही आला
नाही नाही, हे फक्त गरीबासाठी मॅडम तुमचे नियम. तुमचे नियम सगळे गरीबासाठी.
मॅडम, कधी आमच्या घरी आलीच नाही तिथं.
हे फक्त तुमचे नियम बरोबर आहे.
शिरोडीला सगळीकडे येते पण आमच्या घराकडे आली नाही.
मी नोटीस
ते म्हणते पोलीवाले सांगते, पोलीस ऐका.
ऐकून घ्या, मी
तर मॅडम, इतर अधिकारामध्ये स्पेशल घरकुलासाठी आपण 2 हेक्टर 20 आर म्हणजे जवळपास 5.5 एकर क्षेत्र ॲक्वायर केलेलं आहे. तिथं आपल्याला घरकुल बांधून देण्यास काहीच हरकत नाही ना. तिथं शासनाचा आदेश आहे ना आपल्याला. कोणाच्या जिल्हा, जिल्हा कलेक्टर साहेबांनी आपल्याला ॲक्वायर करून दिलेलं आहे, ते काही तसं दिलेलं नाही.
त्यावेळेस झालं ना
ठीक आहे ना, तुम्ही तुमच्या ग्रामपंचायत लेवलवर त्या लाभार्थ्याला लाभ देऊन टाका ना, काही अडचण नाही ना. आपल्या तिथं ऑर्डर आहे ना, ज्या ठिकाणी आपल्याकडे काही प्रूफ नाही, तुम्ही ते गट नंबर 116
मला काय म्हणतात, गट नंबर 116 आहे ना, ॲक्वायर केलता.
ते
यांच्या वेळेस सगळे घरकुल झाले, मग याचं का नाही झालं? त्यावेळेस पासून नियम मंजूर आहे.
इतर गावामध्ये
हे त्यावेळेस पासून मंजूर आहे.
शासनाचा निर्णय असा आहे की शासन जिथं तुम्हाला घरकुलासाठी जागा दाखवणार आहे तिथेच या सगळ्या लोकांना घरं बांधायचे आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठं जागा धरला असेल तिथं तुम्हाला ग्रामपंचायत घरं बांधून देणार नाही.
तिथं कसं काय बांधून दिलं?
त्याचा आक्षेप असा आहे ना.
तिथं
नाही, विचारायचं कारण मी कोण विषय झाले, कोणते कर्मचारी इथं हजर आहेत नाही आणि कोण ग्रामपंचायत
तुम्ही त्याला सांगू राहिले.
रोजगार सेवक
कोण विषय झाले?
कोणी नाही, सगळ्या लोकांना विचार, वयस्कर लोकांविषयी काय झालं पाहिजे विषय मला.
असं कसं म्हणता तुम्ही?
सगळे याचेच सगळ्याचंच घ्या, सगळ्याचंच घ्या, सगळ्याचे नाव टाका त्याच्यात.
असं कसं म्हणता?
किती कर्मचारी आहे सगळ्याच टाका त्या. काय रोजगार सेवक असेल कोणता तुमचा कोणता ग्राम
पहिल्यांदा झाला सचिन तो विषय.
आले म्हणून तुम्ही मला लिहायला लावू लागले.
पहिलाच विषय झाला मॅडम तो. तुम्ही लिहून पण घ्या तुमच्या कागदावर.
वर हात केलते मॅडम तेव्हा.
कुठं आहे?
कर्मचारी
अमाऊंट कमी करणे.
ते एकटाच नाही, अजून तुमचे किती कर्मचारी आहे शासकीय वेतन?
पहिला मुद्दा काय आपला?
सदस्य ती का ते?
सदर ग्रामस्थाचं म्हणणं आहे स्थानिक कर्मचारीची नियुक्ती करण्यात यावी, बरोबर आहे ना? स्थानिक, हा नाही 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 नाही, नाही. दुसऱ्या कर्मचारीची
घेऊन टाका दुसऱ्या कर्मचाऱ्याचं बी नाव.
करायचं.
मलकापूरचं काय ते आम्हाला माहित नाही, पण राजुरा आणि शिरोडीचा एवढा मेजर प्रश्न आहे, जे लोक बाहेर उघड्यावर शौचालय बसतात त्याच्यासाठी आपण त्यांच्यावर काय कारवाई करणार आहे आणि ती कधी करणार आहे?
केस करा तुम्ही त्यांच्यावर बस.
काही गाय गोठा नको मला, येईल नको शेततळा नको.
मेजर विषय दोन्ही गावाचा. राजुऱ्यालाही तीच परिस्थिती, मी सप्त्याला आणि शिरोडीलाही तोच विषय. या लोकांवर तुम्ही कारवाई कधी करणार आहे किंवा कारवाई करण्यासाठी तुम्ही पोलीस
अध्यक्ष बोला ना.
बोला ना.
एक मिनिट ऐकून घ्या.
सीसीटीव्ही लावल्यानं प्रश्न कायम मिटतो का अंदाजित सांगा. मिटतो
हा, मिटेल ना.
मॅडम, सीसीटीव्ही लावले नाही ना, स्ट्रीट लाईट पण लावावं लागेल. ऐका मॅडम, मी काय म्हणतो, अंधार असतो तिथं स्ट्रीट लाईट पण लावावं लागेल, कॅमेरा लावायचे पहिले.
आणि मग ते लावल्यावर ते माणूस त्याच्यावर केस केलं जाईल ना.
हा, त्याच्यावर कंप्लीट करा नंतर.
सगळ्यात पहिले मॅडम आपण त्यांना 12-12 हजार रुपये दिलेले शौचालयासाठी.
तुम्हाला अधिकार आहे ना?
कशासाठी दिलेले आपण त्यांना? उघड्यावर शौचालय बसू नये म्हणून.
पाण्याची
एखादा तरी माणूस
पण ते वापर नाही करीत, मग त्याच्यावर काय करू शकतो आपण?
तर राजुऱ्याला आणि शिरोडीला 8च्या उतारे घेतल्यानंतर मागायला नंतर त्यांनाच कर भराव आणि मलकापूरवाल्यांना कर भराव नाही, असा काही नियम आहे का? आमच्याकडे असे पुरावे आहे, तुम्ही 15 लोकांना 8च्या उतारे मलकापूरमधून फ्री दिलेले आणि त्यांच्याकडे आज बी तुमचे 22-22 हजार रुपये.
मग मॅडम वशाला
बाकी
तुम्हाला दाखव का मी? दाखव का?
पण मी काय म्हणू राहिलो, मी काय म्हणतो, ग्रामसभा आहे आता ही. मी मॅडमला काय म्हणलो, ग्रामनिधीचा आम्हाला सविस्तर अहवाल दाखवा.
ग्रामनिधी जमा आहे.
हा, तेव्हा राजुऱ्याला किती ग्रामनिधी जमा झाला, शेरुडीला किती झाला, मलकापूरला किती झाला?
हा, ठीक आहे, आम्हाला वार्डानुसार सांगा.
पैसे पाहून काम करायचं.
कोणी ऐकायला तयार नाही. मी काय म्हणतो, ऐका मॅडम,
बोला ना, बोला ना, आता बोला, बोला, बोला.
आपण मॅडमला बोलायला पाहिजे. मॅडमला बोलायला नाही. आम्ही यांना म्हणतो ना, आणि यांना सांगितलं, मॅडम ऐकत नाही. मग आता किती वेळा
कळू राहिलं काय चालू आहे, तुमची चुकी नाही आहे. कार्यकारिणी तुम्ही म्हणता ना, कार्यकारिणी विचारून केलं नाव, कार्यकारिणी नाव वाचा.
तुम्ही प्रश्नाची उत्तरं जर यांनी सगळे दिले असते, मी एकीकडे देऊन घेतलं असतं. मला सगळे उत्तरं द्यावं लागून राहिले ना.
हो, त्यांचं त्यांचं काम नॉर्मल आहे ना. आपण 4 दिवस लेट करू पण करू असं त्यांना लेखी द्या, लेखी द्या म्हणून राहिलो. ते कशाला ओरडते आणि ओरडते?
तुम्ही अगोदर 9 लाख रुपये दिले, बरोबर? त्याच्यात
सरपंच बरं का, मी एकटी
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, थांबा, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या, ऐका ना. तुम्ही 9 लाख रुपये दिले सरपंच, बरोबर आहे. त्याच्यानंतर एक 4 लाख रुपये दिले. आता 9 लाख रुपये जेव्हा मंजुरी आली, त्याचा इस्टिमेट आणि त्याचा नकाशा हे मला कधी भेटेल? थांबा ना, थांबा ना, ते कळा ना आपलं इस्टिमेट कधी भेटेल ना नकाशा?
8 दिवसात.
हं? एवढं वेळ नाही ना, आम्हाला लगेच कामाला लागायचं.
सोमवारी सुट्टी आहे, नंतर माझी
बरं, मंगळवारी मी येईल सरपंच, मंगळवारी. आणि त्याच्यानंतर जे परत 4 लाख रुपये दिलेले आहे तुम्ही, त्याचं पण इस्टिमेट आणि मला हे पाहिजे नकाशा, आणि कॉन्ट्रॅक्टरनं कोणतं काम केलेलं आहे, ज्याला बिल दिलेलं आहे तुम्ही, त्याची पण मला पुरेपूर माहिती पाहिजे.
हा.
मी मंगळवारी येईल, मला एवढे डॉक्युमेंट्स लागतील, बरोबर आहे?
चालेल.
आणि हे 28 लाख रुपये कुठं खर्च
सभेत अध्यक्ष यांच्या परवानगीने सूचकांनी असे सुचवले की सन 2022 ते ऑगस्ट 2025 पर्यंत झालेल्या कामांची चौकशी करण्यात यावी. यावर चर्चा होऊन विषय सर्वानुमते संमत.
त्यात उल्लेख करायचा का?
सूचक अनुमोदक.
अजून काही उल्लेख करायचा का त्याच्यात? नुसतं कामाचं कोणत्या गावाचं?
विवाह.